अंगणवाडी ताईंनो, तुम्हाला ऑफिसकडून काही दिवसापूर्वी सक्त सूचना प्राप्त झालेल्या होत्या की तुम्ही हे महत्त्वाचं काम लवकरात लवकर करून घ्या, कारण ते तुमच्या भविष्याशी संबंधित आहे. काही ताईंनी हे काम केलेलं असेल, परंतु काही ताई सुटल्या असतील, तर त्या राहिलेल्या ताईंनी लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्यायचा आहे, कारण ही शेवटची संधी आहे. तर कोणते काम तुमचं करायचं राहिलं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ताईंनो, आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare, तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. अंगणवाडी ताईंनो, तुम्हाला आयुक्तालयाकडून काही दिवसापूर्वी सूचना प्राप्त झालेल्या होत्या की तुम्ही तुमच्या भविष्यासाठी सुरक्षितता म्हणून दोन विमे काढायचे आहे. तर ते तुम्ही विमे काढलेले असेलच. ते विम्याचे नाव प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. हे विमा तुम्ही काढलेले असेल, परंतु काही ताई अजूनही सुटलेल्या आहे. त्यासंबंधी महत्त्वाची बैठक आयुक्तालयामध्ये झालेली आहे आणि या आयुक्तालयाच्या सूचनांनुसार आता राहिलेल्या ताईंनी लवकरात लवकर विमा काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही विमा काढला असेल तर हे महत्त्वाचं काम आणखी एक तुम्हाला करायचं आहे, ते या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. ताईंना तुम्हाला विम्यासोबतच आभा कार्डसुद्धा काढायचा आहे. आभा कार्डवर पण शासनाच्या आरोग्याविषयी भरपूर सुविधा उपलब्ध असतात. तर माननीय आयुक्त कार्यालयाच्या आजच्या बैठकीतील सूचनेनुसार सर्व सेविकाताई व मदतनीसताई यांनी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना म्हणजेच P M J J B Y, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना P M S B Y बँकेत किंवा पोस्टात जाऊन काढण्याबाबत सूचना दिली होती. यानुसार ज्यांनी अद्यापही सदर विमा काढलेला नाही त्यांनी त्वरित काढून घ्यावा व सर्वांनी पुढील चार दिवसात पॉलिसी नंबर आणि यू टी आर नंबर बँकेकडून प्राप्त करून घेऊन सन्मान प्रणालीवर पी एफ एम एसला जोडायचा आहे. सर्वांनी पुढील चार दिवसात पॉलिसी नंबर किंवा यू टी आर नंबर बँकेकडून प्राप्त करून घेऊन सन्मान प्रणालीवर पी एफ एम एसला सदर क्रमांक अपडेट करून घ्यायचा आहे. यासाठी दोनशे अठ्ठावीस व वीस रुपये सेविका व मदतनीस यांच्या खात्यावर दिलेले आहे. लगेच पुन्हा चारशे छत्तीस व एकशे वीस रुपये खात्यावर जमा होणार आहेत. परंतु ताईंनो, तुम्ही बँकेत जाऊन policy number, U T R number प्राप्त करून घेऊन आपल्या मुख्य सेविकांमार्फत पी एफ एम एस प्रणालीला सदर क्रमांक अपडेट करायचा आहे. ज्या ताईंनी सदर पॉलिसी काढलेल्या आहेत त्यांना माहिती आहे की बँकेमधून एक पत्र मिळतं आणि त्यामध्ये आपला पूर्ण डाटा आणि हा यू टी आर नंबर किंवा पॉलिसी नंबर त्यावर असतो.
त्याची एक प्रिंट काढून मागायची आहे बँकेमधून आणि ती आपल्या सुपरवायझर मॅडमकडे तुम्हाला द्यायची आहे. सुपरवायझर मॅडम आपल्या पी एफ एम एस प्रणालीला सदर क्रमांक अपडेट करणार आहेत. तर ताईंनो, तुमच्यासाठी ही महत्त्वाची शेवटची संधी आहे. या संधीचा नक्कीच लाभ घ्या. सदर कृती तुम्हाला पुढील चार दिवसात पूर्ण करायची आहे आणि त्याशिवाय पुढील वर्षाचे पैसे तुम्हाला प्राप्त होणार नाही याची तुम्ही नोंद घ्यावी. ताईंनो, आपल्याला आधीच अल्प मानधन आहे, त्या व्यतिरिक्त आपल्याला इतर कोणताही आजारी भत्ता किंवा इतर भत्ता मिळत नाही. तर ताईंनो, ही महत्त्वाची शासनाने आपल्याला संधी दिलेली आहे, या संधीचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यावा. काही अडचण असेल तर लवकर लवकर ते आटोपून तुमची कृती ही पूर्ण करा आणि तुमचा नंबर मॅडमकडे नक्की द्या. आता तुम्ही व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात आहात, तर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा आणि शिकत राहा.